नमस्ते मित्रांनो हरी सरगम एका नव्या व्हिडिओसोबत आणि सगळ्यात फेमस जे ॲप्लिकेशन आहे टॉकबॅकला योग्य पर्याय असणारं ते म्हणजे कॉमेट्री स्क्रीन रीडर किंवा जी शो तर या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण आज जी शो डाउनलोड कसं करायचं आणि त्याला ते, परमिशन अलाव कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत तर जास्त वेळ न घेता मी व्हॉट्सअपच्या चॅटमध्ये चा जातो आमच्या तर इथे मी व्हॉट्सअप चॅटमध्ये आलो आहे आमच्या दादाच्या आपण करूयात डाउनलोड तर बघा इथे तर इथे मी इन्स्टॉल करते बघा ओपन इन्स्टॉल व्हायला लागलेलं ला आहे तर झालेलं आहे आपल्याला इथे ओपन डन दोन बटन करायचे असतात जर तुम्हाला नुसतंच इन्स्टॉल करून ठेवायचं आहे नंतर सेटिंग करायचे असेल तर डनला टॅप केलं तरी चालतं पण आपण इथे डायरेक्ट त्याचं इंटरफेससुद्धा बघणार आहोत आहे ना म्हणून मी ओपनला टॅप केलेला आहे आता माझ्याकडे टॉकबॅक आहे म्हणून मी आता जीशो इन्स्टॉल केलेला आहे तर मी आता स्पीच रेज कमी केले

unlike button button will a double tap Check permission status. Please a screen reader needs some... Cancel button. A screen reader needs some basic permissions to work. For instance, storage permission is used to read sound scheme. Next button. Next correct. All files access. This app will be able to read, modify, and delete all files on this phone or any connected storage devices. If you allow it. आता याला अलाव करावाल तर आपल्याला लागेल ऑफ हेड सिम्पली त्याच्यावर आपण डबल टॅप करूया आता एकदा बॅक करूया आता इनवर्ड स्वाइप जेस्चर याच्यामध्ये काय असतं की तुम्ही तुमच्या सोयीनुसार सेटअप करू शकतो जेस्चर आणि यूज डिफॉल्ट जेस्चर जर बेसिक यूजर आहेत कोणी नव्याने जी शो वापरत आहेत तर त्यांनी याला टॅप करायचं आहे आता युसेज हिंट जर तुम्हाला हवं असेल है ना म्हणजे डबल टॅप टू ॲक्टिवेट होल्ड टू रेकॉर्ड असं जर सूचना तुम्हाला त्यांनी सांगायला हवं असेल तर त्याला तुम्ही yes, yes, no no, no, आता त्यांनी सारखेच जेवढे त्याच्या रेंज मध्ये येतात ते, ते सारखं त्यांनी बोलायला पाहिजे का तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही Lists are a very important part of the Android user interface. Now you will decide whether you want the screen reader to read various information about the current list, notably the index of the currently focused element or the display range of the list. Do you wish this information to be read? No button. No button. But, but, Yes, है ना, दोन बटन आहेत मी नो पहिल्याच्यात काय पाहिलं होतं कि इंडेक्स म्हणजे जिथे आपले फोकस असेल तर तिथे तो सगळं तो कंटिन्यू वाचणार याच्यासाठी होता आता Please select whether you want the screen reader to read notifications. Notifications include incoming SMS messages, weather forecasts, or any other information generated by your device. It is recommended to enable notifications, but if you don't want to be interrupted during your work, you can switch them off. It is worth noting that GSO screen reader has a feature called Notification Box, which might make it much easier to view notifications on some devices. <laughs> ऐकायला आवडेल का जेव्हा तो कधी मेसेज येईल तुम्हाला व्हॉट्सअप असेल फेसबुक एनी थिंग है ना मेसेजिंग तर तो बोलायला पाहिजे का तर मला नको कारण कधी कामात असताना हे फार इरिटेट होतं त्यामुळे मी त्याला नोकरतो वीथाऊझ आणि डोंट रीड आणि रीड आता इथे तुम्ही आ, दोन टेक्स्ट स्पीच ॲट अ टाइम वापरू शकता म्हणजे तो सारख दोन्ही ॲट अ टाइम ते बोलतात तर तसं हवं असेल तर तुम्ही Use two TTS याला टॅप करू शकता म्हणजे पहिलं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला पूर्ण हे सांगणार पूर्ण नोटिफिकेशन सांगेल पण काही सेकंडरी टेक्स्ट स्पीच जे आहे ते तुम्हाला ठराविक मेसेज वगैरे वाचून दाखवेल तर मला असं काही नको आहे एकच आणि मी याला डबल टॅप करणार आता सेटअप विजिट हे कम्प्लीट झालेलं आहे सेटअप हे आहे आपल्याला काय करावं लागणार आता याला पुन्हा काय सेटिंग करायची नाहीये ऐकला तर पुन्हा करायचं असेल तर जनरल सेटिंग मध्ये जावं लागेल आणि मग ते आपल्याला करावं लागेल तर आता मला काय करायची गरज नाहीये मी बॅक करतो Check Check हे सगळे आपण आता अलाव केलेले आहे आता याच्यामध्ये इंटरफेस काय काय ते आपण बघूया कारण खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आ, नंतर आपल्याला स्पेसिफिक बघायचं आहे फक्त आपण हे जनरल सेटिंग आहे जे आता आपण केलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला जाऊन तशी सेटिंग करता येते स्टेटिय सेटिंग हे जे आहे ते टेक्स्ट स्पीच चे आपण स्पीड वगैरे हो कमी करू शकतो बघा तर हे टी टी एस सेटिंग आहे याचे आपण ओळख नंतर करूया ऑपरेशन सेटिंग फीडबॅक सेटिंग फीडबॅक सेटिंग मध्ये साऊंड स्कीम आहे आहे तुम्ही सिक्स्टी वाढवू शकता हंड्रेड पण असते म्हणजे हे आवाज जे येतोय टाक टाकट तर मी त्याला टॅप केलं बघा तो जो आहे फीडबॅक आहे आता तुम्हाला काय टॉकबॅकचं ऐकायला आलं कारण आपण शो डिफॉल्ट ऑन केलेलं नाही फक्त आपण सेटिंग केली आणि त्याची सेटिंग आणखी मेनू काय काय आहे ते बघतोय हे ऑपरेशन सेटिंग ह्याच्यामध्ये शॉर्टकट जेस्चर शॉर्टकट की गेमिंग जेस्रेशन म्हणजे असे काही वेगवेगळे सेटिंग आहेत खूप सारे मोठ्या ॲप्लिकेशन आहेत त्यामुळे सगळ्या ह्याच्यात एका व्हिडिओमध्ये होत हे रीडिंग सेटिंग रिडिंग सेटिंग मध्ये पण या सगळ्या गोष्टी आहेत या, या रेडिंग सेटिंग मध्ये त्याच्यानंतर आहे टायमर सेटिंग ओसीआर सेटिंग तुम्ही याच्यात ओ सुद्धा करू शकता आणि टाइम जसं आपण स्पीकिंग क्लॉक वगैरे वापरतो तर याचं डिफॉल्ट टायमर सुद्धा तुम्ही वापरू शकता आर्टिकल रीडिंग मोड सेटिंग सुद्धा याच्यात आहे आणि अदर सेटिंग आणि टूल्स, टूल्स पण वेगवेगळे फीचर तसे विशेष काय मला तर सापडलेले नाहीये पण याबद्दल आपल्याला मी तर काही सांगू शकणार नाही पण मला जेव्हा कळेल तेव्हा जरूर आपला काही कमेंट असेल तर मी त्या प्रश्नाचं उत्तर शोधून तुम्हाला सांगेल मोर एक बटन आहे या सगळ्या गोष्टी आहेत टेक्स्ट एडिटर आहे याच्यामध्ये वेब ब्राउजर सुद्धा आहे त्याचं स्वतःचा कॅमेरा आहे रीडिंग मोड आहे क्लाउड नोट सेल्फी व्हिडिओ आता हे सॉरी मोर मध्ये एवढं ऑप्शन आहे आता इथून डाउनलोड ऍडिशनल रिसोर्सेस तुम्ही ऐकला असेल त्याच्या तुम्ही इथून डाउनलोड करू शकता डॉक्टर ऍप्लिकेशन स्कीम हॉट की हे पण डाउनलोड करू शकता हे सुद्धा या गोष्टी सगळ्या तुम्ही करू या सगळ्या गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकता त्याच्यानंतर अदरमध्ये हे ट्युटोरियल आहे जी शोचे ते तुम्ही तिथून डाउनलोड करून ऐकू शकता वर्जन ह्याचं काय आपल्याला काम नहीं है। यूजर सेंटर आहे डिफॉल्ट फंक्शन आहे, आहे। बघा या पद्धतीने हे युट्यूब ला घेऊन गेलं ते आता इथून व्हॉट्सअप कम्युनिटी त्यांचं जे आहे ते तुम्ही पण जॉईन करू शकता इथून पण जी शो तुम्ही डाउनलोड करू शकता तर अशा पद्धतीने याचा इंटरफेस आहे आणि आता आपण जिशो जे आहे ते आपण कस स्टार्ट करायचं ते आपण बघूया मी बाहेर येतोय तर आपण बघूया ओपन केलेलं आहे तर मित्रांनो

आणि गेल्यानंतर जो आताला मोर ऑप्शन येत टॅप करायचं आहे आणि इथे डबल टॅप करायचं झालेला आहे आता आपल्याला पुन्हा जिशो मत जावं लागेल आपण जाऊया what you home page 2-3 of Safi microsoft Lazarillo Visual plus ala plus, plus more accessibility accessibility by the install appu madhe of plus off 2-6 and of list 6 items click the windows Visual plus off 2 double tap kala plus काई काई 2 of four. हे ऑन करून घ्यायचं अलाव करायचं जी शॉर्ट जे आहे त्याचं शॉर्टकट ऑफ असतं ते ऑन करायचं मी ऑन केलंय आता जी शोध तिथे मी चेक केलेलं आहे म्हणजे काय होईल की जी शो आपण ऑन केलं आणि टॉकपॅक पॅक जरी ऑन केलं तरी दोन्ही एकदा स्टार्ट झाल्यानंतर फोन हँग होत असत त्यामुळे आपल्याला जी शो मी ऑन केलेला आहे आता मी टॉक बॅक बंद करतो बघा खटखट आवाज येत असेल बघा जी शो ऑन येथे एक्सेसिबिलिटी बटन पण आलेलं आहे तर तुम्ही या पद्धतीने जी ची सेटिंग करून इन्स्टॉलसुद्धा करू शकता आणि वापरायला खूप सुंदर आहे तर अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला जरूर आवडेल आपल्या इतर अंध मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत नमस्कार